मी रेडी झालेली आहे आता, पूजा पण रेडी होते. पूजा आणि मी आम्ही दोघी पण चाललो आहे पूजाच्या सासरी. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर चला आता व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि आज मी ना मार्केटला गेली होती कारण भाजीपाला संपलेला होता. तर मस्तपैकी फ्रेश फ्रेश छान अशी मेथी घेऊन आली आहे. तुम्हाला माहितीच आहे मला आणि राहुलला मेथीची भाजी खूप आवडते, तर मेथीची भाजी आणली. आता जरा मेथीची बाजार पण वाढले, 15 रुपयाला एक जुडी आमच्याकडे. पण बरे चला, उन्हाळा पण कडक आहे ना, आता उन्हाळ्यामध्ये भाजीपाल्याचे रेट वाढणारच आहे. इथून पुढे तर खूप रेट वाढतील. 20-25 रुपये मेथी होती पण मला आज जरा स्वस्त भेटली आहे. आणि शेपू आणली आहे खूप दिवसांनी आणि मला शेपूची भाजी ना खूप आवडते, तर आज मी ना शेपूची भाजी करणार आहे. काल कांदा पात केली होती आणि पालेभाज्या म्हणजे हिरव्या पालेभाज्या खाणे ना चांगलं असतं, तर माझ्याकडे जास्त करून हिरवा पालेभाज्या असतो. आज मस्तपैकी शेवगा आणलाय खूप दिवसांनी, म्हणजे खूप दिवसांनी नाही खूप वर्षांनी आणलाय. शेवगाच्या शेंगा मला आवडतात, पण मग बघू आता याची भाजी मी तुम्हाला शेअर करेलच कशी करणार त्या. आणि दोडका पण तुम्हाला खूप दिवसांनी दिसतोय ना, तर दोडका पण आवडतो मला. मस्तपैकी दोडके आणले मी आणि मस्त काटेरी काटेरी वांगी, तर ही गावठी गावरान वांगी आहे, खूप भारी लागतात ही वांगी खायला, भयंकर काटे आहे तिला. आणि काही नाही, मेथी शेपू हिरवी मिरची आणली, भेंडी आणली. आज मी ना शेपूची भाजी करते कारण पालेभाजी ना पटकन खराब होते, त्यामुळे लवकर करून घ्यायची. चला तर आता व्हिडिओला पुढे जाण्याआधी ना तुम्हाला एक मस्तपैकी वस्तू दाखवायची आहे. तर माझ्या शेजारी तुम्हाला दिसली असेल मस्तपैकी पर्स. तर बऱ्याच ताईंच्या मला कमेंट आलेल्या आहे की ताई पर्सची किंमत सांगा आणि त्याची लिंक पण आम्हाला सेंड करा. तर म्हटलं चला कामाला सुरुवात करण्याआधी ना हे सांगून देते, कारण आहे ना नंतर मग मी एकदा कामाला लागले ना वेळ भेटणार नाही. तर छानपैकी ही माझी पर्स, हँड पर्स, तर खूप सुंदर आहे. हे बघा याच्यावरती ना नाव पण आहे. झुक वेबसाईटवरून मी ही पर्स मागवलेली आहे आणि तुम्हाला पूर्ण पॅक दाखवते, मी पर्स दाखवते. इतकी छान आहे ना आणि खूप ब्रँड म्हणजे चांगला आहे पर्सचा कपडा वगैरे खूप भारी आहे, हेवी आहे. तर हे बघा आतमध्ये आपण बघू याला अशा प्रकारे आहे बघा. दोन्ही साईडला आपण आहे ना वस्तू ठेवू शकतो आणि सेंटरला पण त्यांनी ना एक छान पॉकेट दिलेलं आहे. इथे पण एक पॉकेट आहे आणि इकडच्या साईडला पण एक पॉकेट आहे आतमध्ये. हे बघा या ठिकाणी तुम्ही तुमचे मौल्यवान काही वस्तू असेल त्या ठेवू शकता, पर्स ठेवू शकता, पैसे ठेवू शकता, अशा प्रकारे आहे ना. आणि भरपूर स्पेस आहे पर्समध्ये आतमध्ये.
बऱ्याच लेडीज आहे ना जॉब करतात, तर त्यांना टिफिन, बॉटल, मोबाईल चार्जिंग असतं, बऱ्याच वस्तू असतात आपल्याकडे, मेकअप प्रॉडक्ट्स असतं जे आपण बाहेर घेऊन जाऊ शकतो. आणि अशी पर्स आपल्याला पाहिजेतच, कारण छोट्याशा पर्समध्ये फक्त पैसे ठेवू शकतो, ती पण आपण यामध्ये ठेवू शकतो. आणि मला खरं सांगते, अशी बॅग घ्यायचीच होती खूप दिवसांपासून, तर मला वेळच भेटत नव्हता. मार्केटमध्ये जा, 4-5 शॉप बघा, तिथून शोधा, एवढा वेळ नसल्यामुळे मी काय केलं, बसल्या बसल्या मोबाईलवरती ना शोधत होते. ते म्हटलं ऑनलाईन छानपैकी एक मस्तपैकी पर्स मागवून घेऊ. तर मला आहे ना झूप वेबसाईट दिसली, तर मग मी तिथे बघितलं, इतक्या व्हरायटी आणि इतका छान मस्त कपडा, डिझाईन खूप आवडल्या मला. तर म्हटलं चला छानपैकी एक बॅग आपल्यासाठी इथे ऑनलाईनच मागवून घेतली, घरपोच येतील, आपल्याला कुठे जायची गरज नाही आहे. आणि आली माझी पर्स, 2-3 दिवसातच आली. तर बघू शकता तुम्ही, आणि इतकी टिकाऊ आहे ना ही पर्स, तर अशी हलकी वगैरे नाही, म्हणजे खूप ब्रँडेड पर्स आहे. आपण एखादी वस्तू घेतो ना, कमी पैशांमध्ये घेतो कधी कधी आपण, पण ती कशी पटकन खराब होते, 1-2 महिन्यातच तुटून जाते. पण ही पर्स आहे ना, तुम्ही जवळपास 4-5 वर्ष सुद्धा वापरू शकता, इतकी छान आहे ना. आणि हिचं जे हे लेदर वगैरे आहे ना, खूप म्हणजे ब्रँडेड आहे, खूप भारी आहे. मी एकदा मागे पर्स घेतली होती, ती पण मला खूप वर्ष गेली, त्यामुळे म्हटलं चला एकदाच वस्तू घ्यायची, तर खूप छान घेतली मी पर्स. आणि तुम्हाला सर्वांना माझी पर्स पण आवडली आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते. हिला आहे ना असा लॉंग एक बेल्ट पण आहे, जो आपण उभं राहूनच दाखवते, तुम्हाला तर माहितीच आहे. अशी पण घेऊ शकतो, अशी घेऊन पण आपण जाऊ शकतो कुठे पण. आणि हा लॉंग बेल्ट आहे ना, हा पण आपण अशी पण घेऊ शकतो, किंवा मग अशी पण घेऊ शकतो. कधी कधी बऱ्याच लेडीजला छोटं छोटं बाळ असतं, पर्स अशी ठेवल्यानंतर बाळाला घेऊन पण तुम्ही जाऊ शकता, म्हणजे बाळाचे कपडे यामध्ये ठेवू शकता. जॉब करणाऱ्या महिला असतात त्या लॅपटॉप सुद्धा यामध्ये ठेवू शकता, इतका स्पेस आहे यामध्ये. तर कशी वाटली तुम्हाला माझी पर्स नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला घ्यायची, बऱ्याच ताईंना घ्यायची लिंक सेंड करा म्हणताय, तर झूप वेबसाईटवरती जाऊन तुम्ही इथे तुम्हाला माझा COPONE CODE नंबर दिसत असेल, तर त्यावरती म्हणजे त्या कुपन कोडला जर तुम्ही यूज केलं ना, तुम्हाला 10% सूट भेटेल. तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ना याची लिंक पण देईन, तर तुम्ही मागू शकता तुमच्यासाठी. यामध्ये तुम्हाला बऱ्याच व्हरायटीज बघायला भेटतील, कलर, डिझाईन, रंग सर्व काही, छोट्या मोठ्या सर्व प्रकारच्या व्हरायटीज आहेत. तर खरंच तुम्ही मागून बघा आणि वापरून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल.
शेपूची भाजी चांगली निवडून घेतली, स्वच्छ पाण्याने धुवून कापून घेतली. आता फोडणी देते, तेलात जिरं टाकलं, त्यानंतर धुतलेली कापलेली शेपू त्यामध्ये टाकायची. शेपू तेलामध्ये ना 1-2 मिनटं चांगली परतवून घ्यायची, म्हणजे शेपूला थोडाफार उग्रवास असतो ना तो कमी होतो. शेपूच्या भाजीमध्ये मला भिजवलेली चणा डाळ खूप आवडते, म्हणून मी 1 तासापूर्वी ना डाळ भिजत टाकली होती.
बरेच जण यामध्ये मुगाची डाळ पण टाकतात, आम्ही थोडेफार तांदूळही टाकतो. तांदूळ टाकल्यामुळे ना ढेकर येत नाही, कारण शेपूची भाजी खाल्ल्यामुळे ना ढेकर येतात. आता वाटण तयार करायचे आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 7-8 हिरवी मिरची घेतली, त्यामध्ये थोडेफार शेंगदाणे टाकले. शेंगदाणे काही भाजलेले नव्हते, आज कच्चेच वापरते. आणि शेंगदाणं आणि मिरचीचं वाटण आहे थोडं जाडसरच पाणी टाकून वाटून घेतलं. आता हे वाटण आपल्याला सर्व काही भाजीत टाकायचं. मिक्सरचं भांडंही धुवून घ्यायचं, म्हणजे बरंच वाटण त्याला लागलेलं असतं. आणि शेपूची भाजी ना सुकीच बनवणार आहे, पण भाजी शिजायला थोडंफार पाणी लागतं. आणि यामध्ये मी ना थोडेफार तांदूळ घालायची विसरली, पण माझ्या आत्ता लक्षात आलं म्हणून तुम्हाला सांगते. आता भाजीमध्ये सर्वात शेवटी आपल्याला चवीनुसार आहे ना मीठ टाकायचं आणि भाजीला आहे ना 5 ते 7 मिनटं आता मीडियम फ्लेमवरती चांगलं शिजू द्यायचं. एकदम सिंपल आणि झटपट पद्धतीमध्ये ही शेपूची भाजी होते. शेपूची भाजी झाल्यानंतर आम्ही सर्वांनी लगेच जेवणं करून घेतली. सकाळी पूजाच्या टिफिनला बटाट्याच्या चकत्या केलेल्या होत्या, त्याही घेतल्या. त्यानंतर मग दिवसभरचं काही शूट केलं नाही, डायरेक्ट संध्याकाळी तुम्हाला मसालाच दाखवते. राहुल घेऊन आलेला होता.
हाय, आता रात्रीचे ना 9:30 वाजले आहे. सकाळी
पूजा घरी आली आहे. हाय.
पाहिले ना कशी अचानक आली, अचानक सरप्राईज देते. पाहिले ना. आवर पटापट आवर, मी झालं माझं झालं हा, रेडी झाले.
तू रेडी ग?
तू आवर पटपट आवर. सकाळी जेवण झालं, दुपारनंतर मग मी टेरेसवरती गेली. आपला काळा मसाला बनवायचा होता आज, पण 17 नाही किती 18.5 किलो म्हणजे 20 किलो करायचा होता, पण 18.5 किलो भरला. काळा मसाला बनवला आणि त्यानंतर मग 7:30 वाजता मी खाली आली, स्वयंपाक वगैरे केला, थोडीफार कामं होती ती आवरली. तर त्यानंतर मग आवरले माझं स्वतःचं, फ्रेश वगैरे झाली आहे. आणि आज खूप छान मस्त काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी बनवली, दाखवील तुम्हाला. हे बघा, छान मस्त काळ्या मसाल्याचं वांग. आज बनवलेल्या मसाल्याची ही भाजी बनवून पाहिली. मी ना मसाला बनवल्यानंतर त्या मसाल्याची भाजी बनवून बघत असते, टेस्टला कसा होतो, म्हणजे माझ्या ताईंना पण छान टेस्ट भेटली पाहिजे ना त्यासाठी. तर चला, स्वयंपाक झालेला आहे. आज काही स्वयंपाकाचं शूट वगैरे नाही केलं. चपात्या, भात, वांग्याची भाजी बनवली मी. काय रे?
पिशवी लागत होती.
कोणती पिशवी?
अशी पिवळी पिशवी आपली.
छोटी का?
हो.
तिकडं टेबलवर आहे का बघ. आणि तुम्हाला आता सांगणार आहे मी कुठे चालली आहे. राहुलला आहे ना इथे सिन्नरमध्ये एक कस्टमर आहे, त्यांना मसाला द्यायचा होता, तर तो गेला. आणि मी रेडी झालेली आहे आता, पूजा पण रेडी होते. पूजा आणि मी आम्ही दोघी पण चाललो आहे पूजाच्या सासरी, <laughs> म्हणजे पूजाच्या सासूबाईंना भेटायला चाललो आहे. कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे, काही त्यांना माहिती नसेल तर पूजाच्या सासूबाईंना महिन्यापूर्वी गंगासागरच्या यात्रेला गेल्या होत्या. तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. आम्ही त्यावेळेस त्यांना भेटायला गेलो होतो ना, आणि आता त्या रात्री आलेल्या आहे. तर म्हटलं चला आता मी मस्त निवांत झाली, काम पण आवरलं आहे, तर आता पूजा आणि मी आम्ही दोघी पण त्यांना भेटायला जाणार आहे. आणि ऋतू काही घरी नाही आहे, कारण ऋतूला आहे ना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे, तिला बरं वाटत नाही 2-3 दिवसापासून. त्यामुळे मग वैशू मावशी तिच्या जवळच थांबलेली आहे. माझी मावशी ऋतू माझी मावस बहीण आहे, बऱ्याच त्यांना माहिती नसेल म्हणून सांगते. तर चला आता पूजा रेडी झाली की तिकडे जाऊ आपण.
चल
TV बंद कर ना, निघायचं, चल मग
चल.
पाहिले ते रिपोर्ट, ते 50-60 पर्यंत आले.
काही नाही, होऊन जाते उद्यापर्यंत
50-68 पर्यंत.
बरं वाटलंय का आता ऋतूला?
नाही नाही, तुम्ही यायचं ना जाऊन तिकडे बघायला.
मग बघून आले मी, जाऊन आले कालच सकाळी.
आमच्या घरापासून पूजाच्या सासरी यायला फक्त 2च मिनिटात लागतात. बऱ्याच नवीन ताईंना माहिती नाही, जुन्या ताईंना माहिती आहे. सर्व काही घर पण मी तुम्हाला याआधी दाखवलेलं आहे. इथं आल्यानंतर पूजाचे मोठे देर लगेच भेटले, म्हणजे ऋतूचे मिस्टर. ऋतू माझी मावस बहीण आहे. पूजा आणि ऋतू दोघी पण जावा जावा आहे.
कुठे
व्हिडिओ कधी?
हे खूप छान आणली तस्वीर.
सारखं गाडीत बसून
या तर स्वयंपाक करताय का?
चांगले झाले दर्शन, मस्त झाले.
हे कोणाला आणलं?
हे रिद्धीला आणलं.
रिद्धीला आणलं. पोपट चावतो का पोपट तुला? असं असं असं
जॅकेट घेतले. हा जॅकेट घेतले. चाच कर. अमोल आणि मी हा कुबेर घेतला.
पूजाच्या सासूबाईंनी गंगासागरच्या यात्रेवरून बऱ्याच वस्तू खरेदी करून आणल्या, त्या मला दाखवत होत्या. आणि ह्या 2 साड्याही आणल्या, एक ऋतूसाठी एक पूजासाठी. तर त्यांनी पूजाला व्हाईट रंगाची आणली, कारण त्या बोलल्या की साऊथ इंडियन पद्धतीमध्ये तू घाल प्रीवेडिंगच्या वेळेस आणि छानपैकी त्यावरती प्रीवेडिंग कर. त्यांनी मुलांना पण कुर्ती आणि लुंगी वगैरे ते पण घेऊन आले आहे. त्यांच्या दोघींची छान मस्त प्रीवेडिंगची तयारी चालू आहे लग्नाची. आणि हा हार पण त्या साडीवरतीच आणलेला आहे घालण्यासाठी, खूप सुंदर हार आहे. तर हा आहे ना पद्मावतीला दर्शनाला गेल्या ना त्या, तर तिकडे घेतला होता. तर खूप सुंदर हार आहे व्हाईट साडीवरती ना, तुम्हाला आवडला असेल. तर दोघींचं लग्नाचं प्रीवेडिंगचं बोलणं चालू होतं. त्या सांगत होत्या पूजाला की प्रीवेडिंगच्या वेळेस तू हार आणि ही साडी घालून छान मस्त शूट कर. आणि हे 2 हार पण त्यांनी ऋतू आणि पूजासाठीच आणलेले.
आता ऋतू घरी नाही आहे, तुम्हाला माहिती आहे, तिची तब्येत बरी नाही, तिला ॲडमिट केलेलं होतं. आणि ह्या शंखाच्या बांगड्या, शंखांपासून बनवलेल्या ह्या बांगड्या तिकडेच मिळतात गंगासागरच्या यात्रेला. तर त्या पण त्या घेऊन आल्या पूजासाठी आणि ऋतूसाठी. बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टी त्या सुनांसाठी घेऊन आल्या. आणि खरं सांगते, त्या खूप हौशी आहे. त्यांना मुलगी नाही ना, तर त्या सुनांना स्वतःच्या मुलीप्रमाणे समजतात. त्यामुळे त्यांनी मुलींना खूप काही काही वस्तू आणलेल्या आहे. सर्व तर काही मी तुम्हाला दाखवू शकले नाही. तर आता पूजा आहे ना स्वयंपाक बनवते. छानपैकी भेंडीची भाजी, चपात्या बनवायच्या होत्या. त्या पण स्वयंपाकच करत होत्या. खूप दमलेल्या थकलेल्या होत्या. दुपारी आलेल्या होत्या प्रवास करून ना. आणि महिनाभर यात्रेला फिरून त्यांचं पाणी बदल पण झालं होतं, आवाज पण वेगळा येत होता. घरामध्ये ना मंत्र लावलेला आहे ना बालाजीच्या फोटोला, तर तो आवाज येतोय खूप मोठा, त्यामुळे मी व्हॉइसवरच करून सांगते. आता पूजा स्वयंपाक करते. इथंच मस्तपैकी चपात्या, भेंडीची भाजी बनवायची आहे. मस्त मॅगी मसाला टाकून भेंडीची भाजी बनवली. ही भेंडीची भाजी पूजाला खूप आवडते आणि खूप मस्त लागते. रेसिपी टाकलेली मी सुवर्णास किचन या चॅनेलवरती. छान मस्त भेंडीची भाजी झाली आणि चपात्याही झालेल्या होत्या.
कशा झाल्या भेंड्या?
मस्त.
मस्त झाल्या का?
मस्त झाल्या.
काय मग मस्त मस्त.
यम्मी आहे.
यम्मी आहे. कोणी केली भाजी?
पूजा मामी.
पूजा मामीने केली. आवडली का तुला भेंडीची भाजी?
गरम गरम पापड तळले मी मस्त.
आवडले का पण सांग तुला?
मस्त आहे.
पालक पापड. पालक तुला आवडतो ना?
पालक नाही आवडत, पालक पुरी आवडते.
राहुल चाल जेवायला.
राहुल चल जेवायला.
पोळी दे त्याला याच्यातून.
बसा पप्पा.
बसा, तुम्हाला तेच ताट घ्या. चला या सर्वजण जेवण करायला आमच्यासोबत. आता आम्ही ना जेवण करून घेणार आहे.
पूजाच्या सासूबाईंना भेटल्यानंतर मग आम्ही घरी आलो. 11 वाजले होते घरी यायला. आता सर्वजण आम्ही जेवण करतोय. पूजाच्या सासूबाई पूजाला आणि मला बोलल्या पण होत्या की जेवण करा, थांबा, पण घरी पण स्वयंपाक केलेला होता. मग आम्ही घरी आलो. त्यांनी पूजाला भेंडीची भाजी पण दिली होती, कारण तिला खूप आवडते. घरी आल्यानंतर आम्ही जेवण केलं आणि पूजा आणि पूजाच्या सासूबाई आहे ना ऋतूला बघण्यासाठी हॉस्पिटलमध्ये गेल्या होत्या. आणि मी आणि पूजाचे पप्पा आम्ही दोघे पण आहे ना मसाला पॅकिंग करतोय. आणि आपला ऑर्डर मॅनेजर म्हणजे राहुल दादा, तो आहे ना मोबाईलवरती सर्वांच्या डिटेल्स आहे ना लिहितोय, कोणाला किती द्यायचा कोणाला किती नाही. सध्या आता राहुल दादा पण जास्त बिझी झालेला आहे. त्याची एक्झाम झालेली आहे, अजून काही निकाल लागलेला नाही आहे कॉलेजचा, त्यामुळे सुट्ट्या आहे ना, त्यामुळे आता तो आम्हाला पण मदत करतोय. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला तर लाईक आणि शेअर करा. उद्याच्या नवीन व्लॉगसह पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.